विशाल कचरू लांडगे हा जालना जिल्ह्यातील जामवाडी येथील शेतकरी कुटुंबातील तरुण. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्यानं घरगुती कुक्कुटपालन केलं होतं. पदवीचं शिक्षण पूर्ण झालं आणि खाजगी बँकेत नोकरी मिळाली. सात वर्षांच्या नोकरीनंतर त्याच्या मनात विचार आला की आपण नोकरीत करतो तेवढी मेहनत जर स्वतःच्या व्यवसायासाठी केली तर नक्कीच उत्तम लाभ होऊ शकेल. त्यांनी तडक बँकेची नोकरी सोडली आणि आपला कुक्कुटपालन व्यवसायाचा निर्णय घेतला. विशाल कचरू लांडगे हा जालना तालुक्यातील जामवाडी येथील शेतकरी कुटुंबातील तरुण. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्याने घरगुती कुक्कुटपालन केलं होतं. पदवीचं शिक्षण पूर्ण झालं आणि खाजगी बँकेत नोकरी मिळाली. सात वर्षांच्या नोकरीनंतर त्याच्या मनात विचार आला की आपण नोकरीत करतो तेवढी मेहनत स्वतःच्या व्यवसायासाठी केली तर नक्कीच उत्तम लाभ होऊ शकेल. त्यांनी तडक बँकेची नोकरी सोडली आणि कुक्कुटपालनाचा निर्णय घेतला.
कुक्कुटपालन चालू करायचे पहिलं बँकेमध्ये जॉबला होतो. एक सात वर्ष मी बँकेमध्ये जॉब केलेला. बँकेमध्ये जॉब करत असताना मला काही जॉबमध्ये समाधान वाटलं नाही की कधीपर्यंत आपण लोकांचं टार्गेट कंप्लीट करायचं, कधीपर्यंत बँकेचं टार्गेट कंप्लीट करायचं. स्वतः आपलं एक टार्गेट पकडलेलं मी की व्यवसाय करायचा आपल्याला काहीतरी. ची सुरुवात मी पन्नास ते साठ कोंबड्यापासून केलेली आणि ह्या कोंबड्या पण भेटत नव्हत्या. प्युअर गावरान कोंबड्या कुठे भेटणार? मग ते आम्ही शेतकऱ्यांचे जे हे असतात ना वस्त्या, त्या वस्त्यावरती जाऊन समजा कोणाचे दहा कोणाच्या पाच असं कोंबड्या जमा करून आणलेल्या होत्या.
विशाल यांनी आजूबाजूच्या गावातून पन्नास ते साठ गावरान कोंबड्यांची खरेदी केली. अंड्यांपासून पिल्लं तयार करण्यासाठी इन्क्युबेटरचा वापर सुरू केला. या इन्क्युबेटरमधून एका वेळेला आठशे अंडी उबवता येतात. त्यासाठी विजेचा खंड पडू नये म्हणून त्यांनी सोलर सिस्टीम बसवून विजेची समस्या दूर केली. पिल्लं विक्रीतून विशाल महिन्याकाठी सत्तर ते ऐंशी हजाराचं उत्पन्न मिळवतोय, तर गावरान अंडी विक्रीतूनही चांगलं उत्पन्न मिळतंय. सध्या विशालकडे दीडशे अंडी देणाऱ्या राखीव कोंबड्या आहेत, तर साडेचारशे पाचशे पिल्लं आहेत. त्यातून त्याला महिन्याकाठी लाखभर रुपयांचं उत्पन्न होतंय.
आपल्याकडे प्युअर गावरान पक्षी जे आणलेले इकडं तिकडे जमा करून करून त्या पक्षापासून मग आणखी इन्कम वाढवला आपण. परत आणखीन पॅरेंट स्टॉक तयार केला, पिल्लं तयार केली आणि तो स्टॉक आपण मोठा केला. अंडी सर आता पंधरा ते वीस रुपयांनी इथनं जागेवर जातं अंडे आणि आपल्या फार्मवरून ज्यांनी समजा पिल्लं नेले नेलेले आहेत तेच ते अंडे रिटर्न आपल्याकडे पण येतात. मग तेच अंडे आपण विक्री पण करतो. महिन्याकाठी एक नव्वद ते एक लाखापर्यंत जातं आहे.
कोंबड्यांचा खुराक, त्यांची काळजी, औषधोपचार, लसीकरण हे सगळं अनुभवातून शिकून विशालने आता आपला व्यवसाय अधिक मोठा केलाय. कोंबड्यांसाठी स्वतंत्र तीन शेड, आपल्या शेतात शेवग्याची झाडं लावून कोंबड्यांसाठी नैसर्गिक सावलीसुद्धा त्याने तयार केली आहे. त्यामुळे कोंबड्यांना उन्हाचा त्रास जाणवत नाही. नवयुवक, नवव्यावसायिक शेतकरी यांनी आपल्या पारंपरिक शेतीत असे प्रयोग करून उत्तम उत्पन्न मिळवावं असा सल्ला विशाल देतो. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
अलिबागजवळ समुद्रामध्ये आज पहाटे एका मच्छीमार नौकेला